श्री महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान जुळे सोलापूरच्या वतीनं विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा बसव शरणी पुरस्काराने सन्मान करण्यात आला.
जगज्ज्योती श्री महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त श्रीशैल हत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या बसवेश्वर प्रतिष्ठान सामाजिक संस्था जुळे सोलापूरच्या वतीनं सैफुल येथील शिवबसव चौकात सोलापुरातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना बसवशरणी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी doctor Kanchan Ukarande, doctor Smita Chakote, police उपनिरीक्षक संगीता पाटील, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे, शिवसेनेच्या महिला उपनेत्या अस्मिता गायकवाड, विजय शाबादी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील, उपजिल्हाप्रमुख रविकांत कांबळे, माजी आमदार शिवशरण पाटील बिराजदार, उत्सवाध्यक्ष मेहुल भुरे यांच्यासह अन्य प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी पत्रकार प्रमिला चोरगी, मंजुषा दोरकर, पोलीस उपनिरीक्षक संगीता पाटील, डॉक्टर अक्षता हळिंगळी, विजयश्री मच्छाले, सुवर्णा बेले, अर्चना कलखामकर, सरिता वाघमारे, भाग्यश्री केदार, भौरम्मा हुंडेकरी, सरिता अंकुशे, शलाका कुलकर्णी यांच्यासह अन्य विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांना बसवशरणी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी मंडळाचे पदाधिकारी अजिंक्य उप्पिन, विश्वनाथ आमणे, खंडू सलगरकर, सचिन कोटाणे, रितेश किलजे, संकेत गोटे, शशिकांत वसंतपुरे, परमेश्वर माळगे यांच्यासह परिसरातील नागरिक आणि महिला मंडळाची उपस्थिती होती.
आज ग्रामीण भागातून ॲडमिट असतात, परंतु त्यांना इथं सोयी सुविधा मिळत नाही. अशा लोकांना त्यांनी जे अल्पाहाराची व्यवस्था केली, मग अशा प्रकारचे विधायक काम आज अशा थोर महापुरुषांच्या संस्कारातून आपल्याकडे आलेलं आहे. आणि आज ज्या महिला भगिनींचा सत्कार त्यांनी ठेवलेला आहे, खरंच आज आपल्या जडणघडणीमध्ये महिलांचं जो योगदान आहे ते खूप मोठं आहे. एक आई म्हणून आहे, एक बहीण म्हणून आहे, एक पत्नी म्हणून आहे. म्हणजे जीवनाच्या आपल्या प्रत्येक चाकोरीमध्ये आपण जात असताना खंबीरपणे आपल्या पाठीशी एक महिला असल्याशिवाय आपलं सगळं जीवन हे व्यर्थ आहे.
परंतु ती कसरत ती अगदी सहजपणे करत असते. तिला काही सांगायला लागत नाही, तिला शिकवायला लागत नाही. प्रत्येक गोष्ट तिला निसर्गतः आणि जन्मजात मिळालेली देणगी आहे. कारण आपण बघा, पुरुषांना जर बाहेर काम करून घरी येऊन एखादा स्वयंपाक करा म्हटलं तर शक्य नाहीये. परंतु आपण महिला किती अकरा वाजेपर्यंत जरी काम केलं तरी घरी जायचं असतं आणि अजून थोडंसं एक करायचे, दोन पोळ्या टाकून देते, कोणी जेवायचं राहिलंय का पाहते, त्याचबरोबर मुलांचं करायचं असतं. हे सगळं आपण अगदी सहज करत असतो.
बाहेर कुणीतरी आलेला असतो, त्यांना भेटत असतो, आत जाऊन आपल्या आत स्वयंपाकघर सांभाळत असतो, त्याचबरोबर बाहेरचे कार्यक्रम करत असतो. आणि हे सगळं आपल्याला जमतं याचं कारण हे आहे की निसर्गतः आपल्याला देवाची देणगी आहे.
तुम्ही करा, जे काम करता, तुमच्या समोर येणारा प्रत्येक व्यक्ती हा देव म्हणून तुम्ही त्याला मानलं तर तुम्ही तुमचे चांगले एफर्ट्स देऊ शकता आणि तुम्ही पुढे जाऊ शकता. खरंच वस्तुस्थिती तशीच आहे, आपण स्वतःकडेच बघत नाही. आणि महिलांच्या बाबतीत तर मी बघेन म्हणेल की आता साहेब म्हणले की प्रत्येकाने महिलांना सोबत घेऊन चालावं, पण असं किती लोक करत असतील हे मला माहित नाही, पण जे करत असतील तर ते त्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच सक्सेस होत असतील.
नेहमी मार्गदर्शन करणारे आमचे शाबादी काका इथं बसले, त्यामुळे हा माझा सासर आणि माहेर यांचा संयुक्तरित्या दिलेला हा माझा पुरस्कार आहे, त्यामुळे तो माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि खरं तर सांगायचं तर महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानच्या माध्यमातून तर कार्य चालूच आहे, पण त्यांनी अगोदर कृती केली, नंतर मग त्याचे विचार हे प्रसारण प्रचार करण्याच्या माध्यमातून प्रतिष्ठानच्या माध्यमातून करत आहेत. खरं तर हत्तुरे कुटुंबियांनी सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना शिक्षणातून समाज घडवण्याचं कार्य त्यांनी सुरुवात केली आणि आज त्याचं एक उदाहरण म्हणजे मी स्वतः आहे, ज्यातून मी घडले.
भगवान.